काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या. काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या. गंजलेले रयतेच्या वाली त्या झाल्या, हो वाली त्या झाल्या. लखोजी मासाबाईच्या पोटी जन्मले एक रत्न, होता आई वडिलांचा तिच्या सुखासाठी यत्न. वेरूळच्या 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 शहाजीला दिले हे रत्न. जिजाऊनेही पाहिले मग स्वराज्याचे स्वप्न, हो स्वराज्याचे स्वप्न. काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या. काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या. गंजलेल्या रयतेच्या वाली त्या झाल्या, हो वाली त्या झाल्या. जिकडे पाहे तिकडे नुसती होती गुलामगिरी, कष्ट करूनही रयतेचे शत्रू बादारी. पोटालाही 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 पोट भरण मिळत नव्हता घास. जिजाऊने घेतला मग स्वराज्याचा ध्यास, हो स्वराज्याचा ध्यास. काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या. गंजलेल्या रयतेच्या वाली त्या झाल्या, हो वाली त्या झाल्या. इसवी सन सोळाशे तीसला दुमदुमली शिवनेरी, जिजाऊ अन शहाजीचा शिवबा आले घरी. इसवी सन सोळाशे तीसला दुमदुमली शिवनेरी, जिजाऊ अन शहाजीचा शिवबा आले घरी. चंद्रा सूर्या चंद्रा सूर्या चंद्रा सूर्यापेक्षाही शुभा तेजोमय, चंद्रा सूर्यापेक्षाही शुभा तेजोमय. दूर करणार होता तो मुघलांचे भय, हो मुघलांचे भय. काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या. काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या. गंजलेल्या रयतेच्या वाली त्या झाल्या, हो वाली त्या झाल्या. शुभाला घेऊन राणी पुण्यामध्ये आल्या, माजलेल्या लांडग्यांना मारून वाघीण त्या झाल्या. रामकृष्णा रामकृष्णा रामकृष्णाच्या सांगून गोष्टी घडवले शिवबाला. मावळ्यांचा जीवही शुभा माझा झाला, हो शुभा माझा झाला. काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या. काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या. गंजलेल्या रयतेच्या वाली त्या झाल्या, हो वाली त्या झाल्या. जिजाऊंना मान्य नव्हत्या कोणत्या जाती पाती, म्हणाला शिवबा बाळा माझ्या स्वराची जप माती. जीवाला जीव जीवाला जीव जीवाला जीव देत होते शिवबाचे साथी. सोबत घेऊन मग त्यांना स्वराज्य घेतले हाती, हो स्वराज्य घेतले हाती. काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या, काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या. गंजलेल्या रयतेच्या वाली त्या झाल्या, हो वाली त्या झाल्या. वीर माता शूर माता तुम्हीच हो राणी, जगिया तुमच्या वाणी दुजे नाही कोणी. तुमच्यासारख्या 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 हो या स्वराज्याच्या लेकी, तुमच्यासारख्या हो या स्वराज्याच्या लेकी. रयतेत ही व्हावी शोभा मावळ्यासारखी एकी, हो मावळ्यासारखी एकी. काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या, गंजलेल्या रयतेच्या वाली त्या झाल्या, हो वाली त्या झाल्या.